नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवनाथ भक्तिसार वाचण्याचे कोणते फायदे होतात आणि नवनाथ भक्तिसार पारायण करताना किंवा नियमित वाचताना कोणती काळजी घ्यायची आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवनाथ भक्तिसार हा नाथ संप्रदायातील अतिशय पवित्र आणि चमत्कारिक ग्रंथ आहे. या ग्रंथात नाथांच्या अद्भुत लीला, आध्यात्मिक अनुभूती यांचे सुंदर असे वर्णन दिले आहे. नवनाथ भक्तिसार वाचल्याने मनशांती मिळते. तुमचे मन जर अशांत असेल तर हे अवश्य वाचा. तसेच आत्मिक बळ मिळते. या व्हिडिओत आपण बघणार आहोत navnath granth वाचण्याचे कोणते फायदे होतात आणि कोणत्या वेळी वाचावे ते. जेव्हा घरात नवनाथ भक्तिसाराचे पठण होते तेव्हा त्या ठिकाणी दैवी संपादने निर्माण होतात. घरातील वाद कमी होतात. घरात सुखसमृद्धी टिकते, आरोग्य टिकते. नवनाथ भक्तिसार वाचण्याचा मुख्य उद्देश काय आहे आणि नाथ त्यांचं कार्य समजते, ते कोणते कार्य करत होते त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या ग्रंथात समजते. जे लोक साधना करतात, साधू आहेत, तसेच आध्यात्मिक आहेत, त्यांच्यासाठी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. नवनाथ भक्तिसार वाचल्याने त्यांचे मन स्थिर होते आणि जी साधना हवी आहे ती लवकर प्राप्त होते. नवनाथ भक्तिसारातील अध्याय वाचताना पॉझिटिव्ह वातावरण तयार होते. घरातील वाईट शक्ती निघून जातात. जी व्यक्ती निर्मळ मनाने नवनाथ भक्तिसार वाचते त्यांना नाथांची कृपा प्राप्त होते. त्यांच्या आशीर्वादाने मार्गात असणारे सर्व अडथळे, आजारपण तसेच कोणत्याही समस्या दूर होतात. आपल्याला कोणत्याही रूपात नाथ मदत करतात. दररोज भक्तिसार वाचल्याने मनातील भीती दूर होते, तणाव निघून जातो, स्वतःवर आत्मविश्वास वाढतो. कधीकधी भक्ताला स्वप्नात तसेच कोणत्याही संकेताद्वारे आणि प्रेरणेने स्वतः नाथ मार्गदर्शन करतात. नवनाथ भक्तिसार वाचण्याची वेळ कोणती आहे तेही आपण बघणार आहोत. तर नवनाथ भक्तिसार वाचण्यासाठी प्रत्येक गुरुवार, एकादशी आणि पौर्णिमा हे शुभ काळ मानले जातात. तुम्ही गुरुवार, एकादशी आणि पौर्णिमेला वाचण्यास सुरुवात करू शकता. सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी किंवा संध्याकाळी देवाला दिवे लावून झाल्यानंतर तुम्ही नाथ भक्तिसार वाचू शकता. तसेच नवनाथ भक्तिसार वाचत असताना देवघर, जिथे आपले देव आहेत ती जागा निवडावी. गोंगाट, गोंधळ तसेच मोबाईलचा आवाज हे सर्व टाळावे आणि शांततेत भक्तिभावाने, शुद्ध भावनेने नवनाथ भक्तिसार ग्रंथ वाचावा.
तुम्ही दररोज एक किंवा दोन अध्याय वाचावेत, यामुळे मन स्थिर होते. वाचन सुरू करण्यापूर्वी ओम नवनाथाय नमः, जय नवनाथ महाराज की जय हा मंत्र म्हणा आणि वाचनाला सुरुवात करा. कितीतरी लोकांना नवनाथ भक्तिसार वाचण्याचे खूप अद्भुत फायदे झालेले आहेत आणि नाथ आपल्याला प्रत्येक संकट समय मदत करतात, याचीसुद्धा अनुभूती तुम्हाला येईलच. तुम्ही जर नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ वाचणार असाल तर तुम्ही देखील या नियमांचं पालन करून वाचू शकता, तुम्हाला त्याचे फळ मिळेलच. Thank you. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.